कारंजा ते शेलूबाजार रोडवर पेडगाव फाट्याजवळ भीषण ट्रक आणि सिंद ट्रॅव्हल्स अपघात, वीस ते तीस प्रवासी जखमी झाल्याची माहिती. अपघाताची माहिती राजेश वानखडे यांनी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना अपघाताची माहिती देताच त्यांनी भीषण अपघातामुळे कारंजातील सर्व रुग्णवाहिका एकशे आठ कारंजा लोकेशन एकशे आठ शेलूबाजार एकशे आठ मंगरुळपीर जय गुरुदेव समृद्धी रुग्णवाहिका, शिवनेरी रुग्णवाहिका, दादाजी रुग्णवाहिका, वेदांत रुग्णवाहिका, जय गजानन रुग्णवाहिका, जगद्गुरू नरेंद्राचार्य रुग्णवाहिका व सर्व रुग्णचालक तात्काळ घटनास्थळी जाऊन पेशंटला सेलूबाजार येथे हलवण्यात आले आहे. ते दहा ते पंधरा पेशंटला कारंजा उपजिल्हा रुग्णालय या, या ठिकाणी दाखल करण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर फासाटे, डॉक्टर जाधव सर प्रथम उपचार करून पाच ते सात पेशंटला पुढील उपचारासाठी अकोला, अमरावती या ठिकाणी रेफर करण्यात येत आहे. या अपघाताची माहिती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत साहेब यांना देण्यात आली. नेहमी आपल्या सेवेत श्री गुरु मंदिर रुग्णवाहिका सेवा, रुग्णसेवक रमेश देशमुख.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.